हाय फ्रेंड्स, आज आपण व्हेज आटा maggi ही रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यामध्ये आपण भाज्यांचा भरपूर प्रमाणात वापर केला आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या <clears throat> available असतील त्या तुम्ही घालून करू शकता. पूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. भरपूर भाज्या म्हणजे भरपूर फायबरयुक्त अशी आटा maggi रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. छान अशा आपण भाज्या परतून घेतल्यात. आवश्यकतेनुसार पाणी घातलं. त्या पॅकेटमध्ये जो मसाला होता तो टाकला. माझ्याकडे maggi मसाला होता तो मी टाकला आहे, कारण मला असं असं भरपूर आणि छान करायचं आहे. बघा किती सुंदर उकळी आली. त्यानंतर जे maggi आहे ते आपण त्यामध्ये टाकले आहेत. बघा किती सुंदर रेसिपी झाली. चला मग पटापट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहायचं.